Wow! Swami Samarth. Wow, इंडियाचा dress.
You like it ना?
Yes, I like it. घालून बघूया एकदा.
तुला येतो घालता?
मला येतो.
तुला पाहिजे होता ना?
हो.
तुला आवडला?
हो, मला आवडला. वा! इंडिया.
मला पप्पी दे. Thank you बेटा. योक्षितला खूप दिवसापासून क्रिकेटचं वरचं जर्सी पाहिजे होती आणि ती फायनली आज मी घेतली आणि त्याचा हॅप्पीनेस बघा किती चेहऱ्यावरती दिसत आहे. तो खूपच हॅप्पी झाला. चला, आता तो वेअर करून दाखवते मी तुम्हाला कसा आहे तो. You like it?
हा, yes.
You are looking so handsome. बाहेर पडणाऱ्या मुसळधार पावसामध्ये गरमागरम दाल खिचडी खाण्याची मजाच वेगळी आहे. ही दाल खिचडी कशी बनवायची याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केला आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. आता आपण पाहूया शेवग्याची भाजी कशी बनवायची. वेट लॉस करायचं असेल तर ह्या शेवग्याच्या पानांची पावडर विकली जाते मार्केटमध्ये, ज्याला मोरिंगा पावडर म्हणून ओळखलं जातं. तर पाहू शकता ही भाजी किती बहुगुणी आहे आपल्या शरीरासाठी. तर आता ही भाजी साफ कशी करायची, कशी बनवायची ते पाहूया. तर ही अशा प्रकारे साफ केली जाते. लहानपणी जेव्हा आई भाजी ही घेऊन यायची ना, तेव्हा आम्हा सगळ्यांना ही भाजी निवडायला खूप आवडायची आणि आमची अशी झुंबड लागायची की कोण किती जास्त भाजी निवडतं. तर अशा गोड आठवणी आहेत आमच्या लहानपणीच्या. तर माझी भाजी पूर्ण निवडून झाली आहे. चाळणीमध्ये ही भाजी घ्यायची आणि नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायची. त्यानंतर इथे कढईमध्ये मी पाणी गरम केलं आहे. पाण्याला उकळी आली की गॅस बंद करायची आणि त्यामध्ये ही भाजी टाकायची. 1-2 मिनटं फक्त आपल्याला अशी चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही भाजी आपण एका चाळणीमध्ये काढून गाळून घ्यायची आहे. नंतर पिळून ह्याच्यातलं जे एक्सेस वॉटर आहे ते बाजूला काढायचं आहे. हे का करायचं, कारण ही भाजी असते ना ती राठड लागते आणि जर डायरेक्ट तुम्ही अशी फोडणीला टाकली ना तर मग ती अशी राठड आणि वातड लागते म्हणून. तर आता माझी भाजी व्यवस्थित पिळून झाली आहे. मी इथे कट करून घेते ही अशा प्रकारे. त्यानंतर इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, थोडे जाडसर चिरून. कढईमध्ये एका साईडला तेल गरम केलं, त्यामध्ये टाकले 8 ते 10 लसूण पाकळ्या. लसूण पाकळ्यांचा कलर हलकासा चेंज झाला की यामध्ये टाकायचे थोडेसे जाडसर चिरलेले कांदे. आता कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी टाकते हिरव्या मिरचीचे तुकडे. पुन्हा एकदा व्यवस्थित परतून घेते आणि ह्यामध्ये टाकूया आपण आता कट करून घेतलेली शेवग्याची भाजी. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आपल्याला ही भाजी शिजवताना झाकण नाही ठेवायचं आहे, असंच ओपन ठेवायचं आहे. भाजी छान शिजली आहे. आता वरून ओलं खोबरं टाकूया आणि गरमागरम भाजी भाकरी पोळीबरोबर सर्व करूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.